माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
बार्शी तालुक्यातील भोयरे येथे शेतीच्या वादातील कारणावरून पुतण्याने घरातील तिघांवर धारदार शस्त्राने हल्ला केला. त्यात मायलेक ठार झाले तर तिसरा गंभीर जखमी झाला असून त्यांच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. ही घटना 23 डिसेंबर रोजी सायंकाळी 7 वाजण्याच्या सुमारास घडली. यामध्ये सागर किसन पाटील, सिंधू किसन पाटील हे दोघे ठार झाले असून किसन गोवर्धन पाटील हे जखमी झाले आहेत. सौदागर पाटील, सोनाली सौदागर पाटील व निर्मला पाटील राहणार भोयरे तालुका बार्शी यांच्या विरोधात नानासाहेब किसन पाटील यांनी बार्शी तालुका सिंधू पाटील व सागर पाटील पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दिली आहे. यातील सौदागर पाटील याला पोलिसांनी ताब्यात घेतलं असून याबाबत अधिक माहिती अशी की आरोपीच्या शेतीच्या बांधाच्या व पाऊलवाल्याच्या एका कारणावरून बैलगाडी अडवली. किसन पाटील, सिंधू पाटील व सागर पाटील यांना शिवीगाळ, दमदाटी करीत लाथाबुक्कीने मारहाण केली. तसेच आरोपीने सागर आणि सिंधू यांच्या पोटात चाकू खुपसून त्यांचा खून केला. तसेच त्या चाकूने किसन यांच्या बरगडीत व कमरेच्या खाली वार करून त्यांना गंभीर जखमी केले. असे फिर्यादीमध्ये नानासाहेब पाटील यांच्या हाताला बोटालाही मार लागल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. फिर्यादी नानासाहेब पाटील यांना त्यांचा भाऊ सागर यांचा फोन आला. ते म्हणाले, बैलगाडी अडवून भांडण करत आहेत. तेव्हा नानासाहेब पाटील शेतातून तत्काळ गावात गेले. त्यानंतर आई-वडिलांसह भावावर वार केल्याचे त्यांना दिसून आले. नानासाहेब पाटील यांच्या फिर्यादीवरून सौदागर पाटील, सोनाली सौदागर पाटील व निर्मला पाटील यांच्या विरोधात बार्शी तालुका पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दाखल झाली असून सौदागर पाटील यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे व या घटनेचा पुढील तपास पोलीस करत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.